मकरंददादा पाटील, नवापूरच्या आमच्या भगिनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार अभिलाषाताई, तसेच नंदुरबार येथील उमेदवार आणि तळोदा येथील आदरणीय जितेंद्र भाऊ सूर्यवंशी या सर्वांच्या प्रचाराच्या निमित्ताने आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहेत. खरं तर एवढी मोठ्या प्रमाणात उपस्थिती बघत असताना ही प्रचाराची सभा नसून विजयाची सभा आम्हाला वाटत आहे. मोठ्या प्रमाणात उपस्थित बंधू आणि भगिनी, आमच्या मातांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद, ज्यावेळेस माझ्या आधी दादा बोलत होते त्यावेळेस आमच्या लाडक्या बहिणींना विचारलं, लाडक्या बहिणींशी बोलले तर लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद आम्हाला दिसत होता. आज आम्ही सगळेजण ज्या ज्या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने जात आहोत, भगिनींशी संवाद साधत आहोत, तर भारतीय जनता पार्टीच्या विचारांचं असलेलं सरकार, या देशाचं नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी साहेब जे आपल्या देशाचे आदर्श असे पंतप्रधान आहेत, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील देखील आपलं भारतीय जनता पार्टीच्या विचारांचं जे त्रिसूत्री सरकार आहे हे देखील काम करताना दिसत आहे. आणि याची धुरा म्हणजे महाराष्ट्राची आमचा लाडका भाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस हे सांभाळत आहेत. आपण दादांचं भाषण ऐकलं, देशापासून गल्लीपर्यंत कशा पद्धतीने बदल घडवून आणण्यासाठी हे दोघंही नेते प्रयत्न करत आहेत. आपण जर नरेंद्रजी मोदी साहेब यांचं काम जर आपण पाहिलं तर ज्या वेळेस नरेंद्रजी मोदी साहेब आपल्याला सगळ्यांना सांगतात की अंत्योदय का विकास होना चाहिए, आणि हा अंत्योदय म्हणजे कोण? हा अंत्योदय म्हणजे गल्ली बोळातील आमचे सर्वसामान्य लोक, आमच्या गरीब माय माऊल्या यांचा सर्वांगीण विकास व्हावा अशी प्रामाणिकपणाची इच्छा माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांची आहे. म्हणून आपण जर त्यांच्या पंतप्रधान पदाचा कार्यकाळ पाहिला तर या कार्यकाळात कधीही कुठल्याही पंतप्रधानाने विचार केला नाही एवढा मोठा विचार हा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केला. अहो, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी, या ठिकाणी महिला भगिनींची उपस्थिती देखील मोठी आहे. अतिशय छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला, पंच्याहत्तर वर्षाचं काँग्रेसचं सरकार आपण जर पाहिलं असेल तर मोदी साहेब जोपर्यंत पंतप्रधान होत नाही तोपर्यंत देखील आमची माय माऊली ही रस्त्यावर शौचालयासाठी जात होती, रस्त्यावर शौचासाठी बसत होती. परंतु आमच्या माय माऊल्यांचा विचार, आपण जर ग्रामीण भागात गेलो त्या महिलांशी जर संवाद साधला तर महिलांना संध्याकाळ व्हायची वाट बघावी लागायची, त्यांची जी कुचंबणा व्हायची, हे लक्षात घेऊन माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी महिलांसाठी इज्जत घर, इज्जत घर म्हणून शौचालयांसाठी अनुदान दिलं. प्रत्येकाला हक्काचं घर मिळायला पाहिजे यासाठी हक्काचं घरकुल म्हणून घरकुल आवास योजना आणली.
या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात माता बसलेल्या आहेत, भगिनी बसलेल्या आहेत. कुणाला या ठिकाणी घर मिळालेलं आहे का आवास योजनेचं घर? जर आपण आवास योजनेच्या घराच्या बाबतीत जी काही सरकारची योजना आहे तर ही योजना चालू आहे, त्याचा देखील आपण जर विचार केला, जर आवास योजनेचं घर हे कुणाला दिलं असेल तर त्याचा जर फॉर्म आपण भरला असेल तर आपल्याला माहिती असेल आवास योजनेचं घर हे देखील आमच्या महिलांच्या नावावर दिलं जात आहे. त्या ठिकाणी महिला हीच लाभार्थी आहे आणि महिलेला हक्काचं घर मिळावं म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी साहेब प्रयत्न करत आहेत. आणि आपण बघत आहोत की महाराष्ट्रात देखील आपल्याला सर्वांना हक्काचं घर मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहे. आणि असेच प्रयत्न शहाद्यात देखील काही मातांनी सांगितलं की आम्हाला अजून घर मिळालं नाही. तर ज्यावेळेस आमचे मकरंद दादा नगरपालिकेत जातील, ज्यावेळेस आमचे चारही उमेदवार आहेत, तळोद्याचे जितेंद्र भाऊ असतील, नवापूरचे अभिलाषाताई असतील, नंदुरबारचे अविनाश भाऊ असतील, हे ज्यावेळेस महानगरपालिकेत जातील, मी देखील हे सरकार आदरणीय देवाभाऊ सर्वांना हक्काचं घर मिळावं, आमच्या महिलांना शौचालयांसाठी इज्जत घर मिळावं यासाठी शासन ज्या ज्या काही योजना पाठवत आहे तर या योजना राबवण्याचं काम या चारही आपले जे काही उमेदवार आहेत हे प्रामुख्याने आपल्या सर्वांसाठी सगळ्यात आधी प्राधान्याने करतील. आपण ज्या पद्धतीने बघत आहोत, मोदी साहेब ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस म्हणायचे ना खाऊंगा ना खाने दूंगा. आपण ऐकलं असेल ना खाऊंगा ना खाने दूंगा, या उक्तीप्रमाणेच काम करताना आपल्याला दिसत आहे. मोदी साहेब पंतप्रधान व्हायच्या आधी देखील आपल्याला रेशनिंगचं धान्य मिळायचं, मिळायचं की नाही रेशनिंगचं धान्य? परंतु आपण रेशन घ्यायला जायचो. बऱ्याच महिलांशी बोलल्यावर महिला सांगतात पहिल्या महिन्याला रेशन दुकानदार आपल्याला रेशन द्यायचा, दुसऱ्या महिन्याला म्हणायचा माडी काही उन्हाने तुला रेशन या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्याला तुम्हाला हकलून द्यायचा, अजून येईल नाही घर जाय. पण आज आपण बघत आहोत परिस्थिती बदललेली आहे. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी जोपर्यंत तुम्ही रेशनिंग दुकानात जात नाही, तुमच्या रेशनिंग कार्डवरील एका कुटुंबियाचा जोपर्यंत त्या ठिकाणी थंब दिला जात नाही तोपर्यंत तुमच्या रेशनिंगमध्ये कोणीही